शुभ सकाळ सगळ्यांना. कसे आहात सगळे? तर सगळे मजेत असेल, आनंदी असेल, तसेच स्वस्थ असेल आणि असायलाच पाहिजे अशीच मी बाप्पांच्या चरणी प्रार्थना करते. तर चला आता आज आहे संडे आणि सकाळपासूनच व्लॉगला सुरुवात करते. संडे असल्यामुळे मुलं देखील घरीच आहे आणि आज mahashivratri देखील आहे. तर सगळा तोच व्लॉग आज तुम्हाला येणार आहे महाशिवरात्रीचा. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. तर सकाळी सकाळी छान असा निवांत बसून चहा वगैरे घेतला आणि आता बाकीच्या सगळ्या कामांना लागते.
तर चला आता घर वगैरे आवरून झालेलं आहे आणि आता अपेक्षाचा आज क्लास आहे, तर तिला सोडून येते आधी मी आणि त्यानंतर मग बाकीची सगळी कामं बघते. तर चला ब्लॉग कंटिन्यू करत राहा.
तर इकडे अपेक्षा वाट बघते माझी आणि मग आम्ही निघालो होतो. आणि हे आहे शिवजीचं मंदिर. तर आज mahashivratri असल्यामुळे ना छान अशी तयारी सगळी सुरू आहे तिथे. आणि मग मी इकडे अपेक्षाला क्लासला सोडलं, कारण सक्षमही खेळायला गेलेला होता आणि हे देखील मॉर्निंग वॉकला गेलेले होते. आणि आल्यानंतर मग ना आंघोळ वगैरे करून रेडी झाले, कारण अपेक्षाला सोडण्याआधीच माझं घरातलं वगैरे ना सगळं आवरून झालेलं होतं. कारण आज जसं की संडे होता त्याच्यामुळे क डब्याची वगैरे काही घाई नव्हती. उठल्यानंतर आधी क्लिनिंगचं जे काही काम आहे तेच मी आधी केलेलं होतं. त्याच्यामुळे तिला क्लासला सोडण्याआधीच ना सगळे घरातील बाहेरची सगळी झाडझूड पोछा वगैरे माझा झालेला होता. तर आता चला pooja वगैरे पण करून घ्यायची आहे. तर आधी दारामध्ये ना हळदीचं लेपन वगैरे करून घेतलं. हळदीचं लेपन झाल्यानंतर मग मी इकडे रांगोळी काढायला घेतलेली होती. तर आज मी अपेक्षाला म्हटलेलं होतं की मीच आज रांगोळी काढणार म्हणून, तर म्हणून मीच काढायला घेतलेली होती आज रांगोळी. कारण एखादा सण वगैरे असला आणि तिचा सुट्टीचा दिवस असला की मग ती रांगोळी काढत असते. मात्र मग रोज तर मी काढतच असते, पण म्हटलं चला आज मीच काढते रांगोळी असं तिला मी आधीच सांगितलेलं होतं. तर मग मी इथे रांगोळी वगैरे काढून घेतली. कारण आधी असं व्हायचं की म्हणजे अपेक्षा लहान होती तेव्हा प्रत्येक सण असो काही असो मलाच काढायला मिळायच्या, पण आता ती काढत असते त्याच्यामुळे मग मी जास्त हात घालत नाही अशा मोठ्या रांगोळ्या वगैरे काढण्यासाठी, कारण तिलाही या सगळ्या गोष्टी यायला हव्या म्हणून मग मी तिला करू देत असते. मात्र आज माझी इच्छा होती म्हणून तिला म्हटलं की चल मीच काढते आज रांगोळी. तर बघा अशी काढलेली होती मी आज रांगोळी.
शिवजीची पिंड आणि डमरू, परत बेलाचं पान वगैरे. आणि हा जो रंग आहे ना पानामध्ये मी भरलेला, हा जरा लाईट झालेला आहे, थोडा डार्क कलर पाहिजे होता त्याच्यामध्ये रंग, मात्र माझ्याकडे नव्हता असा डार्क छान पोपटी रंगाचा वगैरे पाहिजे होती त्याच्यात रांगोळी, मात्र तशी नव्हती माझ्याकडे, म्हणून मग हीच टाकली. आणावी लागेल ती रांगोळी, कारण बघावं लागेल मलाही कोणत्या रांगोळ्या आहे किंवा नाही, कारण मोठमोठ्या सगळ्या रांगोळ्या त्या अपेक्षाच काढत असते, त्यामुळे कुठले रंग आहे नाही हे तिलाच माहिती असते. माझ्या आपल्या रोजच्या लागणाऱ्या ज्या रांगोळीचे रंग असतात ते असले की मी बाकीच्या रंगाकडे माझं काही लक्ष नव्हतं, पण आता मला बघावं लागेल की कोणते आहे किंवा नाही आणि ते आणावे लागेल. तर चला आता उंबरठ्याची पूजा आणि रांगोळी वगैरे सगळं झालं माझं. तर चला आता रांगोळी, उंबरठा पूजन वगैरे झालं आणि त्यानंतर मग मी आतमध्ये ना देवपूजा करायला आलेली होती. तर आधी सगळे देवाजवळचे भांडे वगैरे जे काही होते ठेवलेले ते सगळे मी घासून घेतलेले होते आणि त्यानंतर मग सगळ्या देवांची वगैरे पण पूजा करून घेतली. त्यानंतर मग महादेवाच्या पिंडीलाही दुधाने पाण्याने वगैरे ना अभिषेक करून घेतला. त्यानंतर अक्षदा, चंदन वगैरे वाहून, फूल, बेलपत्र वगैरे वाहून त्यांची पूजा वगैरे करून घेतली. आणि तुम्हा सगळ्यांना महाशिवरात्रीच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा. आणि आजची ही mahashivratri सगळ्यांच्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, शांतता तशीच आरोग्यदायी असू दे अशीच मी महादेवाच्या चरणी प्रार्थना करते. आणि आजचा हा महाशिवरात्रीचा दिवस आपल्यासाठी एखाद्या सोहळ्यापेक्षा काही कमी नसतो.
गौरकिरीट गळ्यामध्ये माळा, विषय कंठ काळा त्रिनेत्री टाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून या जळ वाहे झुळझुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा, हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावारती ओवाळू, तुझ कर्पूर गौरा जय देव.
तर देवपूजा वगैरे झाली आणि त्यानंतर मग मी इथे मुलांसाठी ना मेथीचे पराठे करायला घेतलेले होते, कारण मला तर उपवास होता, मात्र त्या दोघांसाठी मला नाश्ता बनवून द्यायचा होता, म्हणून मग मेथीचे पराठे करून घेतले.
तर मुलांना नाश्ता वगैरे बनवून दिला. त्यानंतर मग मी मंदिरात आलेली होती इथे दर्शनाला. तर बघू शकता मंदिर खूप छान असं सजवलेलं आहे आणि भरपूर अशी गर्दी पण होती, कारण आज mahashivratri आहे, त्यामुळे सगळेच येत असतात पूजा वगैरे करायला मंदिरामध्ये. तर मी आणि सक्षम मंदिरात आलेलो होतो. तर मग पूजा वगैरे ही सगळं करून घेतलं. आणि सगळेच मंदिरं ना अगदी घराजवळजवळ आहेत, म्हणजे देवीचं मंदिर, गजानन महाराजाचं मंदिर, भोलेबाबाचं मंदिर, त्यामुळे छान असं नेहमी ना दर्शन वगैरे करायला मिळत असतं. तर चला मग मी आणि सक्षम प्रसाद घेऊन निघालो.
तर मंदिरातनं आल्यानंतर ना आता इकडे मुलांसाठी मी हा डाळ तडका बनवलेला आहे, फोडणीचं वरण, आणि आता थोडं चिप्स वगैरे तळून घेते मी पण, कारण आज काही आता भिजत वगैरे नाही घातलं मी साबुदाणा वगैरे, कारण माझ्या एकटीचाच उपास आहे. सायंकाळी वगैरे मग काहीतरी बनवेल, म्हणून आता चिप्स आणि साबुदाण्याचे पापड वगैरे तळून घेते. परत थोडे रत्नाळ असतात ना तेही थोडेसे तळून घेतलेले आहे मी. तर चला आता हे सगळं फराळाचं वगैरे ना तळून घेते मी.
तर सुरुवातीला तेल जरा गरम व्हायचं होतं, त्यामुळे पहिली बॅच जेव्हा काढली ना ते जरा कच्चेच निघालेले आहे चिप्स. नंतर मग तेल छान गरम झाल्यानंतर सगळे चिप्स छान निघाले. तर हे रत्नाळ ना मी तेलामध्ये थोडे परतून घेतलेले आहे, छान छान लागतात खायला, अगदी मस्त गोड वाटतात. तर माझी फराळाची थाळी तयार आहे.
तर चला आता मी ही फराळाचं करून घेते.
तर सगळ्यांची जेवणं वगैरे झालेली आहे आणि चला आता इथेच मी व्लॉगचा एंड करते. आणि दुपारनंतरचा व्लॉग हा तुम्हाला उद्या येणार आहे. आणि सायंकाळी सगळा मंदिरामध्ये छान असा शिवजी पार्वतीचा लग्न सोहळा वगैरे छान मस्त संपन्न झालेला होता. तर तो सगळा व्लॉग तुम्हाला उद्या येईल, तर उद्याचा व्लॉग अजिबात मिस करू नका, कारण आजचा व्लॉग जरा जास्तच मोठा होऊन जाईल, म्हणून ते सगळं मी उद्या शेअर करते. तर चला आजचा व्लॉग मी इथेच संपवते. आणि आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असल्यास जरूर लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि तिथे असलेली बेललाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही व्हिडिओ पोस्ट करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. तर भेटूया अशाच एका छानशा व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.